नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भारत देशामध्ये भ्रष्टाचार ही लागलेली मोठी कीड आहे. ही कीड काढण्यासाठी भारत सरकार सदैव तत्पर आहे. त्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग वेळोवेळी कारवाया करतो, परंतु प्रत्येक खात्यातील अधिकारी आणि कर्मचारी कारवाई होऊन देखील सुधारण्याचे नाव घेत नाहीत. याचाच एक प्रत्यय म्हणून लातूर येथील MIDC police स्टेशनमध्ये एक प्रकार घडलेला आहे. MIDC police ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक प्रशांतसिंह रघुनाथसिंह राजपूत यांनी एका तक्रारदाराकडून 25,000 रुपयांची लाच मागितल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग लातूर युनिटकडून कारवाई सुरू आहे. तक्रारदाराच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यात मदत करण्यासाठी उच्च न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्जामध्ये मदतीचा रिपोर्ट देण्यासाठी व हजेरी कमी करण्यासाठी उपनिरीक्षक राजपूत यांनी 25,000 रुपयाची लाचेची मागणी केली. ही तक्रार 15 मे 2025 रोजी लाचलुचपत विभागाकडे दाखल करण्यात आली होती. तक्रारीची पडताळणी 15 मे पंचासमक्ष करण्यात आली. यावेळी आरोपीने लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवली. त्यानंतर 15, 19, 26 आणि 28 मे रोजी सापळा कारवाई करण्यात आली. मात्र तक्रारदाराला संशय आल्याचे लक्षात येताच आरोपीने लाच स्वीकारण्याचे टाळले. आरोपी पोलीस उपनिरीक्षक गुन्हा दाखल होण्यापूर्वीच मेडिकल रजा टाकून फरार झाले आहेत. अजूनही त्यांना अटक करण्यात आलेली नाही. त्यांचे लातूरमधील घर तपासले जात असून मूळ गावी हिंगोली येथे देखील त्यांच्या घराची झडती घेण्यासाठी पथक पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 450/2025नुसार भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सापळा कारवाई पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ली यांच्या नेतृत्वाखाली आणि पोलीस उपनिरीक्षक संतोष बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. या आणि अशा विविध बातम्या पाहण्यासाठी पोलीस स्टार न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.